देवीची साडेतीन पीठे. डंके देवीच्या महात्म्याचे महाराष्ट्री वाजती पीठे साडेतीन देवीचे गाजती. आदिमाया महालक्ष्मी कोल्हापूरवासिनी कोल्हापूर दैत्य वधुनी बसली सिंहासनी. दक्षिण काशी क्षेत्र याजला बोलती पीठे दुसरे तुळजापूर ख्या व्याख्यात नाम साचे. पवित्र हे अनुष्ठान भवानी मातेचे शिवरायाची स्मृती देवता जगती. देवी रेणुकाची महती माहुरास मोठी अदोकार उदोकार गर्जतात भक्त कोटी कोटी. देवीचा भंडारा कपाळी लावती अर्धपीठे सप्तशृंगी गडा मानिले. वास करुणी जगदंबेने पावन त्या केले भक्ताने वनराई येथे डोलती.